आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
नमस्कार, मी मनोहर पवार. सर्व प्रेक्षकांचं या ठिकाणी आपण स्वागत करतोय. सध्या जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला जोरदार सुरुवात झालेली आहे. सकाळी सात वाजल्यापासून अनेक उमेदवार प्रचाराच्या मैदानात या ठिकाणी दिसत आहेत. आपण आलोय या ठिकाणी अमृतवाडीपासून अगदी दीड ते दोन किलोमीटर अंतरावरती मळा भागामध्ये या ठिकाणी प्रचार सुरू आहे. या ठिकाणी हॉटेलवरती सर्व कार्यकर्ते दमून भागून या ठिकाणी जेवणासाठी थांबलेले आहेत. आपणही त्यांच्याबरोबर या ठिकाणी आलेलो आहेत. प्रभाग क्रमांक दोन मध्ये या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष बसपा व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या आघाडीचे जे उमेदवार आहेत माननीय शरणप्पा अक्की व सौ गौरी पाटील यांच्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच प्रभाग क्रमांक अकरा मधील उमेदवार माननीय संग्राम जगताप, सौ मीनाक्षीताई अक्की व सौ प्राजक्ता शिंदे मॅडम हे तीन उमेदवार व प्रभाग क्रमांक दोन मधील दोन उमेदवार अशा पाच उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांच्या प्रचाराचा धडाका सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी सुरू केलेला आहे. माझ्या समवेत या ठिकाणी अमृतवाडीचे माजी सरपंच बसाप्पांना बेडगे या ठिकाणी उपस्थित आहेत. अमृतवाडीचे माजी सरपंच विठ्ठल पवार या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या समवेत या ठिकाणी जतमधील प्रतिष्ठित व्यापारी शशिकांतांना काळगे उपस्थित आहेत. या संपूर्ण टीमचे स्टार प्रचारक आहेत माननीय प्राध्यापक लक्ष्मण कद्रे सर आणि पाठीमागे जर बघितलं तर माननीय हुंदरे साहेब आहेत आणि सर्व पदाधिकारी आहेत, त्यानंतर माजी सरपंच आहेत. कशा पद्धतीनं प्रचाराची रणनीती सुरू आहे, आपण अगदी थेट मैदानात जाऊन प्रचाराचा जोर कसा आहे याची माहिती गेले आठ ते दहा दिवस आपण घेतोय आणि या ठिकाणी कदरे सर उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं तुमचा आता प्रचार सकाळी सात वाजल्यापासून सुरू आहे.
नमस्कार. आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना सांगताना अतिशय आनंद वाटतो की येणारी जी काही साव नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक आहे, त्या सार्वत्रिक निवडणूक आहे त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख आदरणीय सुरेश शिंदे सरकार हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. त्याचबरोबर जत तालुक्याचे आधारवड आदरणीय जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने प्रचार करत आहोत. तर मगाशी साहेबांनी सांगितलं की आता सकाळी सहा वाजल्यापासून आम्ही प्रचार करतोय. आमच्या ह्या प्रचाराचे जे काही नेतृत्व जे करतायत आदरणीय शशिकांत काळजी मालक आहेत, आदरणीय बेडगे साहेब आहेत, आदरणीय पवार साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दोनचा प्रचार करत आहोत. हे करत असताना साहेबांनी मगाशी सांगितलं की दमून वगैरे आलोय. खरंच साहेब, गेले काही दिवस झाले आज सकाळी सहा वाजल्यापासून आमचं हे रुटीन चालू असतं. साधारणपणे रात्री अकरा बारा वाजता बारा वाजू प्रचार बारा वाजेपर्यंत नसतो, पण आज दहा वाजेपर्यंत आम्ही प्रचार असतो.
रात्री किती वाजेपर्यंत असते प्रचाराचं?
आणि आम्ही काय केलंय, आदरणीय सुरेश शिंदे सरकार हे प्रत्येक घराघरामध्ये आहेत. आदरणीय सुरेश शिंदे सरकार हे प्रत्येक घराघरामध्ये आहेत, तेच फक्त ते आम्ही नाळ पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि हे करत असताना तुम्ही म्हणालात की आम्ही दमून वगैरे आलेलो आहोत, शंभर टक्के. पण दमलो जरी असोल तरी आम्ही ते सगळं बाजूला ठेवू, कारण तीन तारखेला कायमस्वरूपी आम्हाला विरोधकांना दमवायचं आहे. कायमस्वरूपी ते दमतील, कारण का तिथं जे बसलेले आहेत हे यांना आम्ही बाहुबली म्हणतो. आमचे बेडगे साहेब आहेत, बेडगे साहेब नमस्कार, यांना आम्ही बाहुबली म्हणतो. कारण का तर दोन वर्षापूर्वी जी काही सोसायटीची निवडणूक झाली त्यावेळेस बेडगे काकांनी संपूर्ण आमचं जी काही टीम होती त्या टीमचं लिडिंग केलं. साधारणपणे त्यांचं वय बघितलं तर सत्तरच्या आसपास वय आहे. एवढ्या वयात देखील प्रत्येक मतदारापर्यंत ते पोहोचत होते. त्याचबरोबर यांच्या बरोबर आदरणीय सरकार होते. त्यावेळेस त्यांची प्रचार यंत्रणा आम्ही बघितली, टू व्हीलरवर कुठं कुठं तर आमची टू व्हीलरवर जात नव्हती, तरी सुद्धा सरकार आणि आदरणीय बेडगे काका जायचे. आणि त्यांच्या त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळं तेरा त्यांनी घेतलेल्या मेहनतीमुळं एक नाही दोन नाही तब्बल तेरा झिरोनी आम्ही सोसायटीमध्ये विरोधकांना धुवा उडवलाय. आणि तशाच पद्धतीचा धुवा आणि तशाच पद्धतीचा ह्यांचा धुरळा तीन तारखेला आम्ही आदरणीय जगताप साहेब, आदरणीय सुरेश शिंदे शिंदे सरकार, त्याचबरोबर आमचे राज्याचे नेते आदरणीय महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये महाराष्ट्र शासनामध्ये जे अर्थमंत्री आहेत आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत. तर या माध्यमातून तुम्हा सर्वांना सांगू इच्छितो अजून एक मला तुम्हाला सर्वांना सांगायला आवडेल, ज्या पद्धतीने आम्ही इथं तिघं आहोत साहेब अण्णांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे उजरे साहेब आहेत, प्रशांतजी आहेत आणि माझा सरपंच आहेत, केदार सरपंच आहेत, अशा पद्धतीचं आमच्या ह्या गुप्त संघटनेच्या टीम आहेत. सुरेशराव शिंदे सरकार यांच्या गुप्त संघटनेच्या टीम प्रत्येक प्रभागामध्ये आहेत. फक्त विरोधकांनी आता काय प्रचार करायचा आहे त्यांच्या पद्धतीने त्यांनी करावा आणि माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. तर याच्यासाठी एक क्रमांकाचं जर का पॅनल असेल ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आहे. आता जी काही खरी लढाई लागलेली आहे किंवा तुम्ही म्हणताय खरी जी ही आहे, दोन नंबरसाठी कोण आहे ते त्यांनी ठरवायचं आहे. आणि मी सर्व जतकरांना विनंती करतो, येणाऱ्या दोन तारखेला मोठ्या प्रमाणात तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलला घड्याळ या चिन्हाचं जे बटन आहे ते दाबून आमच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करा. त्याचबरोबर चारमध्ये आमचं बसपाबरोबर आमची युती आहे, तिथं हत्तीचं चिन्ह आहे. आणि दोनमध्ये जर का तुम्ही बघितलात अतिशय सक्षम असे उमेदवार आम्ही दिलेले आहेत. आमचे मार्गदर्शक आदरणीय हत्ती साहेब, त्यांच्याबरोबर प्रशांत पाटील यांच्या मिसेस प्राजक्ता पाटील, गौरी पाटील या आहेत. तर मी सर्वांना विन-, विनंती करतो या सर्वांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यायचं आहे. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
अ, सर नमस्कार. अ, तुम्ही आता सांगितला अ, धावून आलो, प्रचार करून आलो जोरात सगळं, आणि दुसरी रणनीती संदर्भात सांगितला, जसं शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांच्या काळात जसं बहिर्जी नाईक होते, जे अ, विरोधकांचे अंतर्गत ज्या माहिती होत्या त्या पुरवतात, त्या पद्धतीने तुम्ही काम करता सध्या, तशा पद्धतीने काम करता तर अत्यंत चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करा.
हा हा हा
भविष्यकाळातलं जे तुमचं जे अ, सरकारनं जे फायदा होणार आहे ते आणखीन ते गतिमान करा आणि बहिर्जी ना- नायकासारखं तुम्ही काम करावं. आणि याच्या पुढं तुमचा तुमचा टप्पा प्रचाराचा हा कुठं असणार आहे?
संपूर्ण जत शहरातच आता आपल्याला प्रचार करायचा आहे. आणि काय होईल सगळ्यात महत्त्वाचं, आपण आता बोललात बहिर्जी नायकांबद्दल तुम्ही बोललात, त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मृतीनं पावन झालेली भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. तर आम्ही जे आहोत, ज्या पद्धतीनं बहिर्जी नायकांनी किंवा संपूर्ण मावळ्यांनी स्वराज्य उभं केलं छत्रपती शिवाजी महाराजांना साथ देऊन, तसंच आदरणीय जगताप साहेब असतील, आदरणीय सरकार असतील, आदरणीय दा अण्णा असतील, आम्ही सर्वजण त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि त्याच पद्धतीनं त्यांच्याबरोबर देऊ.
उभं केलं
आणि प्रचाराची जर का तुम्ही म्हणत असाल की आता पुढचा प्रचार कसा होईल वगैरे, खरंच बरं मला त्याबद्दल काय माहित नाही. हे सगळं काही ते दोन वस्ताद आहेत.
आता आजच्या आजच्या दिवसाचा आजच्या दिवसाचा प्रचाराचा पुढचा टप्पा तुमचा.
आता तुम्ही आता जेवायला बसलेला आहेत, अगदी शाकाहारी जेवण आहे.
हा
जेवण करून पुन्हा प्रचार आहे का विश्रांती आहे दुपारी?
हा अच्छा, आता तुम्ही विचारलात अतिशय चांगलं बोला.
नाही, प्रचार आहे. नाही, दिवसभराचा प्रचार आहे,
माजी सरपंच या ठिकाणी अमृतवाडीचे विठ्ठल पवार साहेब उपस्थित आहेत. काय आता तुम्ही आता जेवण बिवण करून परत दिवसभर प्रचार आहे, किती वाजेपर्यंत करताय प्रचार?
दिवसभर प्रचार संध्याकाळपर्यंत. घर टू घर, वाडी वस्ती, कुठलं काय घर चुकणार ना काय ना, तो रानात आता त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
लोकांचा कसा प्रतिसाद आहे?
लोकां लोकांचा अत्यंत उत्तम प्रतिसाद आहे आमच्या पॅनलला, राष्ट्रवादी पॅनलला एक नंबर आहे, का काय शंका नाही.
आणि आपण आता म्हणालात की प्रचार कसा करणार आहात, कुठं कुठं जाणार आहात, कुठं जाणार आहे ते सांगणार नाही आहे, कुठं जाणार आहे ते सांगणार नाही, आम्ही जाणार आहे.
ते सांगणार नाही. हा, पण ते त्या मतदारपर्यंत पोहोचणार.
<laughs>
नाही का
बरं, सध्या आता थंडीचे दिवस आहेत, सात नंतर गुलाबी थंडीला सुरुवात होते.
येस, हा बरोबर.
थंडीत तुमचं कसं म्हणजे प्रचाराची यंत्रणा काय शूटर घालून असतंय काय किंवा काय?
नाही, अतिशय तुम्ही चांगला प्रश्न विचारलात. खऱ्या अर्थानं परवा, बरोबर बरोबर, एक तीन दिवसापूर्वी आदरणीय शिंदे सरकारनं मी विचारलं, सरकार थंडी प्रचंड पडलेली आहे आणि एवढी ऊर्जा तुम्हाला कुठून मिळते, एवढी प्रेरणा कुठून मिळते?
आरोग्य पण सांभाळलं पाहिजे ना प्रचार करत असताना.
सरकार काय म्हणाले की सर म्हणले तुम्ही विचारलात बरोबर आहे, म्हणजे जी काही ऊर्जा असेल किंवा प्रेरणा असेल सकाळी बाहेर पडायची किंवा संध्याकाळी थंडीमध्ये जायची, ते जतचं शहर जे आहे ना, ते जतचं शहर हे माझं परिवारातला घटक आहे. ते जत जत शहर जे आहे हे जत शहर संपूर्ण माझं परिवार आहे, माझ्या परिवारातले हे सगळे सदस्य आहेत आणि या सर्वांमधून मला प्रेरणा मिळते. या जत शहरातल्या प्रत्येक नागरिकाकडून मला प्रेरणा मिळते आणि आमचं प्रेरणास्थान अर्थातच सरकार आहे, आदरणीय जगताप साहेब आहेत, त्या दोघांकडून आम्ही प्रेरणा घेतो आणि ह्या प्रचाराला आम्ही सुरुवात केलेली आहे. आणि जतवासियांना देखील आम्ही विनंती करतो मोठ्या फरकाने आपल्या पॅनलला निवडून द्यायचं आहे.
ओके, धन्यवाद. हे होते स्टार प्रचारक माननीय लक्ष्मण कत्रे सर. बाजूला या ठिकाणी माजी सरपंच विठ्ठल पवार बसलेले आहेत, माजी सरपंच बसापणा बेडगे बसलेले आहेत, शशिकांत मालक आहेत. एकंदरीत आजचा दिवसभराचा प्रचार साधारण आता बारा एक वाजलेले आहेत. या ठिकाणी आता प्रचार संपलेला आहे. आता जेवण करून पुन्हा नव्या जोमानं त्यांचा प्रचार या ठिकाणी सुरू होणार आहे. आपण त्यांच्या प्रचारावर लक्ष ठेवूनच राहूया आणि इथून पुढं कशा पद्धतीनं कुठल्या कुठल्या रणनीती या प्रचारामध्ये असतात, कशा पद्धतीने लोकांच्यापर्यंत जातात याची संपूर्ण माहिती आपल्या प्रेक्षकांना आपण देणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.